चला जनावरे प्रदर्शनात जाऊ. चला,
राम हिरा सूर्यवंशी यांनी आपला टॅग घेऊन
सर्वात छोटी गाय नाही, म्हैस आहे, म्हैस. हो, कशी आहे, लईच बारीक दिसते.
ब्रीडिंग तिची आहे मोठे आहे, बारके आहे, कसं किती भाव आहे? तेच म्हणलं, ही किती वर्षाची आहे?
जगातील सर्वात बुटकी म्हैस राधा. मोरा 3 फूट, लांबी 6 फूट, उंची 3 फूट, लांबी 6 फूट, 2 वर्ष 9 महिने. मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. त्रिंबकदाजी बोराटे, 9145607501. पुढलं बघू. चला, लई जण आलेत बघायला प्रदर्शन.
खोंडाला बांधायचं आहे.
इकडं काय बिटल जातीचा आहे.
वर्षातील खोंड व एक वर्षावरील खोंड यासाठी आता
इकडं संगमनेरी आहे शेळी.
त्यांनी दोन जनावरांना त्यांचं जमनिंग होईल म्हणून ही गोष्ट सांगतोय. आलं का लक्षात?
विठ्ठल.
काजळीमध्ये एक वर्षातील आणि एक वर्षावरील याच्यासाठी टॅग दिलेला आहेत आताचे.
इकडं खायला प्यायला हिंद केसरी गजेंद्र रेडा असं आहे सिस्टीम. इकडं बैल आहे इथं आपण प्रदर्शनात बघितलेले बारामतीच्या तीच आहेत का बघू बरं कोणते. कलर नाही त्याला.
चला, एक वर्षावरील आदत काजळी खिल्लारगट रमेश रत्नसिंह जगताप. चला या, टॅग घेऊन जावा. सुहास पोपट ठोंबरे, पुकाराला का 5 मिनिटाच्या आत येऊन टॅग घेऊन जावा. गोपाळ धर्मराज कदम, विष्णू अंकुश केदार, शंभू सोमनाथ पवार, कृष्णा सुग्रीव बागल, परमेश्वर धर्मा गायकवाड. ज्यांना पुकार दिलेला आहे त्या पुकार मालकाने 1-2 मिनिटामध्ये आपला टॅग घेऊन जायचं आहे.
शर्यत होणार वाटतं आता.
तसेच काजळी खिल्लार वर्षा आतील गटमध्ये प्रगती आप्पासो घाडगे, राजू यशवंत धोत्रे, बाबासाहेब भगवान इंगळे. हा, ज्यांचं नाव विचारा, त्याच्या पुढे त्यांची सही घ्या.
झाले का खिलार? इकडं काय घोडं तिकडेच काय?
ही अशी खिल्लार जातीची आहे इथे जनावर. पहिल्यांदा चालू आहे. दादा, कुत्र्याचं प्रदर्शन कुठं आहे?
काय माहिती, तिकडे असं.
तिकडे आहे का? बघा.
ए समा.
चला, आपण कुत्र्याचं प्रदर्शन बघू कुठं आहे. वेगवेगळ्या जातीचे कुत्रे आलेली. चला.